निपाणी तालुक्यातील चांद शिरदवाड येथे 14 एप्रिल ते 20 एप्रिल अखेर संपन्न होणाऱ्या पंचकल्याण प्रतिष्ठान महोत्सव कार्यक्रमाच्या निमित्तानं 17 एप्रिल रोजी कर्नाटक राज्य रयत संघटनेच्या वतीनं मोफत नेत्रचिकित्सा आणि आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन कर्नाटक राज्य रयत संघटनेच्या वतीनं करण्यात आलं. तरी गरजू लाभार्थींनी तसेच नागरिकांनी या शिबिराचा लाभ घ्यावा असं आवाहन निपाणी तालुका रयत संघटनेचे अध्यक्ष सुनील पाटील व शाखा अध्यक्ष सागर हवले यांनी केलं आहे. या नेत्र तपासणी शिबिरासाठी कर्नाटक राज्य रयत संघटनेचे कार्याध्यक्ष राजू पवार हे उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. तरी चांद शिरदवाड व परिसरातील नागरिकांनी उपस्थित राहून या शिबिराचा लाभ घ्यावा. या नेत्र शिबिराला येणाऱ्या लाभार्थ्यांसाठी जेवणाची व्यवस्था केलेली आहे असं संयोजकांनी कळवलं आहे. पंचकल्याण महोत्सवादरम्यान अशा सामाजिक कार्याचं आयोजन केल्यामुळं कर्नाटक राज्य रयत संघटनेचे कार्याध्यक्ष राजू पवार व त्यांच्या सहकाऱ्यांचं परिसरातून कौतुक होत आहे. पंचकल्याण प्रतिष्ठा महोत्सवाचे व नेत्रचिकित्सा शिबिराचे निमंत्रण राजू पवार यांना देताना चांद शिरदवाड येथील कर्नाटक राज्य रयत संघटनेचे निपाणी तालुका अध्यक्ष सुनील पाटील, सागर हवले, सुरेश चौगुले, राकेश पाटील यासह संघटनेचे अन्य पदाधिकारी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी मानकापूरहून बबन जामदार.